जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी एका महत्त्वाच्या विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो विषय म्हणजे अलीकडील काळामध्ये आपल्या पशुपालनामध्ये जे आपल्या पहिलारू पाड्या असतील, त्याचबरोबर जे आपल्या गाय असतील, म्हशी असतील, तर त्यांना आपला पशुपालक आहे ना भरपूर प्रमाणामध्ये पशुखाद्य देतो, संतुलित आहार देतो, त्याचबरोबर योग्य चांगल्या दर्जाचा चारा देतो. पण त्यांच्यामध्ये आपल्याला अलीकडे बघायला मिळतं की त्यांची कास चांगली होत नाही. त्याचबरोबर त्या ज्या गायी आहेत किंवा त्या पाड्या आहेत किंवा म्हशी आहेत त्या विल्यानंतर त्यांचं आपल्याला म्हणावंसं दूध उत्पादन मिळत नाही किंवा ज्या दोन तीन वेताच्या गाय आहेत त्यांच्या एखाद्या सडातून अचानकपणे दूध कमी येतं किंवा कधी कधी जी आपली एखादी गाय आहे तिची कास अशी एकरलेली म्हणतो म्हणजे खालीवर असते. तसेच जे आपल्या कालवडी आहेत किंवा आपल्या जे गाय आहेत त्यांचं कितीही चांगल्या प्रकारे संगोपन केलं तरी त्यांना विताना त्रास होत आहे आणि त्यामुळे काय होतंय की त्यांचा प्लॅसेंटा न पडणं म्हणजेच वर न पडणं यासारख्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. तर त्यामुळेच मी आज माझ्या पशुपालक मित्रांसाठी एक असा फॉर्म्युला घेऊन आलो आहे की त्याच्या वापरामुळे आपल्या गाय कास तर करणारच आणि दूध तर देणारच, पण त्याचबरोबर त्यांना विताना कसलाही त्रास होणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये आपण त्याच फॉर्म्युल्याविषयी बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा. तर आज या व्हिडिओमध्ये आपण vitum H आणि मेटाबोलाइट मिक्स या पावडरविषयी माहिती घेणार आहोत की या दोन्ही कॉम्बिनेशनचा वापर आपण आपल्या गाय म्हशी यामध्ये कसा करू शकतो. प्रथमतः आपण vitum H मध्ये असणाऱ्या घटकांविषयी माहिती घेऊया. vitum H या लिक्विडमध्ये आपल्याला व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटिन बघायला मिळतं, त्याचबरोबर आपल्याला सेलियम आणि vitamin A D three E याचं कॉम्बिनेशन बघायला मिळतं. आता vitum H मधील जे घटक आहेत ते आपल्या व्यायला झालेल्या कालवडी तसेच गायीमध्ये नेमकं काय काम करतात, तर ते आपल्या गायच्या कासेच्या ज्या पेशी आणि स्नायू म्हणजेच गायच्या ज्या दूध निर्माण करणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांना मजबूत करतात. समजा आपली एक गाय आहे आणि तिला गेल्या वेताला मस्टॅडी झालेला आणि ते मस्टॅडी झाल्यामुळे काय झालं की ज्या सडाला तिला मस्टॅडी झालेला त्या सडातील ज्या दूध बनवणाऱ्या पेशी होत्या त्या डेड झालेल्या आणि त्यामुळे तिचं दूध उत्पादन कमी झालेलं. तर अशा वेळेला आपण तिचं दूध वाढवण्यासाठी जेव्हा आपण तिला आटवतो तर त्या पिरियडमध्ये जर आपण आपल्या गायला जर vitum H दिलं तर त्यावेळेला तिच्या ज्या डेड झालेल्या पेशी आहेत तर त्यांना मजबूत करण्याचं काम हे vitum H करतं आणि येणाऱ्या वेतामध्ये आपली गाय जास्तीत जास्त दूध देऊ शकते. तसेच काही वेळेला आपल्या गायची कास ही एकरलेली असते म्हणजे खालीवर झालेली असते, मस्टॅटिस ही काय नसतो पण तिची कास ही एकरल्यागत आपल्याला दिसते. तर अशामध्ये जेव्हा आपण आपली गाय विकाय जातो तर त्यावेळेला जो पुढचा माणूस आहे त्याला शंका येते की आपल्या गायला मस्टॅडिस झालेला. तर अशी शंका कोणाला येऊ नये आणि आपल्या गायची जी एकरलेली कास आहे ती नीट करण्यासाठी आपण vitum H वापर करू शकतो. तसेच समजा आपली पहिलारू पाडी आहे आणि आपण तिला भरपूर प्रमाणात असं संतुलित खाद्य देतोय, पशुखाद्य देतोय, गाभणची पेंड देतोय, पण तिची कास केले काही केल्या वाढत नसेल तर अशामध्ये तिच्या कासेचा झोळ किंवा कासेचा आकार वाढवण्यासाठी आपण vitum H वापरू शकतो. त्यामध्ये आपल्याला या vitum H best result बघायला मिळतो.
त्याचबरोबर समजा आपल्याला आपल्या एखादी गोट्यातील जी वयस्कर गाय आहे किंवा जी दोन तीन वेताची गाय आहे ती विकायची आहे आणि त्यावेळेला कधी कधी काय होतं तर ती दूध जास्त देत असेल तर ती वाया गेल्या दिसते, म्हणजे तिच्या गाभण असली तरी तिच्या अंगावरती तांबूस केस दिसतात. तर अशामध्ये सुद्धा जर आपण Vitum Hचा वापर केला तर तिची जी त्वचा आहे ती वेगळ्याच प्रकारे ग्लो करते, म्हणजे तिच्या त्वचेला एक म्हणजे केसांना एक वेगळी शाईन येते. आता हे सर्व झाले हे Vitum h चे फायदे. आता आपण मेटाबोलाइट विषयी माहिती घेऊया की हे नेमकं आपल्या गाभण जनावरांमध्ये काय फायदा करते. मेटाबोलाइट मिक्स हे गाभण पशूंच्या सर्वांगीण विकासासाठी काम करते. म्हणजेच जेव्हा आपली जी गाभण गाय आहे किंवा जी आपली पहिलारू पाडे आहे त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये विटॅमिन्स मिनरल्सची जी पूर्तता करायची असेल तर हे आपण मेटाबोलाइट मिक्सच्या माध्यमातून करू शकतो. आणि याच्या रेग्युलर वापरामुळे काय होतं तर आपल्या ज्या पहिलारू पाड्या आहेत किंवा गाय आहेत त्यांना वेताना कसलाही त्रास होत नाही आणि त्या निगेटिव्ह एनर्जीत जात नाही, म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर प्रमाणात बनून राहते. त्यामुळे तिची वार न पडणं किंवा वेल्यानंतर आपली गाय चारा कमी खाणं यासारख्या आपल्याला समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. तसेच समजा आपली जर गाय खूप वीक आहे तर अशामध्ये सुद्धा आपण तिची एनर्जी वाढवण्यासाठी या मेटाबोलाइट मिक्स या पावडरचा वापर करू शकतो. म्हणजेच थोडक्यात सांगायला गेलं तर मेटाबोलाइट मिक्स हे आपल्या जनावरांना वेण्या अगोदर एक भरपूर प्रमाणात इन्स्टंट एनर्जी देतं. म्हणजेच की डिस्टोकियासारख्या किंवा तिच्या पिशवीस तोंड न उघडणं किंवा वेल्यानंतर जी विकनेस येणं आहे किंवा विटॅमिन्स मिनरल्समुळे समजा एखाद्या आपल्या गायचं दूध गळत असेल किंवा तिच्या कासेचा आकारही कमी जास्त असेल किंवा एखाद्या सडातून दूधही कमी दे येत असेल तर अशामध्ये मेटाबोलाइट मिक्सचा आपल्याला चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर जर आपण हे दोन Vitum H आणि मेटाबोलाइट मिक्स हे जर दोन्ही कॉम्बिनेशन जर आपल्या गायींना नवव्या महिन्यापासून जर दिलं तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. जर याचा जर आता आपण डोसचा जर विचार केला तर Vitum H हे आपण डेली वीस मिली याप्रमाणे कासवाढीसाठी देऊ शकतो. जर समजा आपल्याला आपल्या जनावरांची फक्त तब्येत नीट ठेवायची आहे, त्यांना कुठल्याही आजाराला बळी पडून द्यायचं नाही किंवा त्यांच्या त्वचेचा ग्लो चांगला ठेवायचा आहे तर त्यामध्ये आपण त्यांना दहा मिलीचा डोस देऊ शकतो. पण जर आपल्या गायींचा चांगला कासेचा झोळ करायचा असेल किंवा आपल्या गायीचा समजा एखाद्या सडातून दूध कमी येत असेल किंवा तिची कास एकरलेली असेल किंवा गेल्या वेताला तिच्या एखाद्या सडातलं दूध बंद झालेलं आणि या वेळेला जर आपल्याला ते चालू करायचं असेल तर अशामध्ये आपण Vitum Hचा वापर डेली वीस मिली म्हणजे सकाळी दहा मिली संध्याकाळी दहा मिली आपण नवव्या महिन्यापासून गाय वेळीपर्यंत देऊ शकतो. त्याचबरोबर जर मेटाबोलाइट मिक्स या पावडरचा जर आपण विचार केला तर Vitum H बरोबर आपण ही डेली पन्नास ग्रॅम सकाळी एक प पुडी आणि संध्याकाळी एक पुडी अशा प्रकारे आपण दिवसात आपल्या वेनवरच्या गायला शंभर ग्रॅम डोस याचा देऊ शकतो. म्हणजेच आपल्याला एका पाऊचमध्ये सरासरी वीस पुड्या येतात, म्हणजे दहा दिवसाचा आपल्याला डोस येतो. तर जर आपली गाय लईच वीक असेल किंवा लईच जास्त अशक्त असेल, तिला उठताना बसतानाही त्रास होत असेल तर अशामध्ये दोन डबे जरी म्हणजे सरासरी चाळीस पुड्या जरी दिल्या, वीस दिवसाचा जरी कोर्स दिला तर तेही आपल्या गायच्या आरोग्यासाठी चांगलं ठरतं. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मेटाबोलाइट मिक्स आणि vitum H याचं कॉम्बिनेशन करून आपल्या जर जनावरांना दिलं तर याचा कशा प्रकारे आपण रिझल्ट घेऊ शकतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल. जर तुम्हाला याविषयी काही जरी शंका असतील किंवा याचा डोस तुम्हाला समजला नसेल किंवा विविध याच्यामध्ये आपण याचा डोस कसा वापरायचा आहे याविषयी माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि नेक्स्ट काही व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी vitum H मध्ये जे घटक आहेत त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ आणणार आहे की नेमकं हे स्पेशली जे आपले गाभण गाय आहेत त्यांच्या व्यतिरिक्त हे कालवडांमध्ये काय रिझल्ट देतं, तसेच मेटाबोलाइटचा अजून आपण दुसऱ्या कोणकोणत्या जनावरांच्या अवस्थेमध्ये याचा वापर करू शकतो याविषयी मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण त्यासाठी तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.